पुढील स्टेशन कसबा पेठ. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन कसबा पेठ. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
कसबा पेठमध्ये उतरल्यावर जवळच एक होलसेलचं दुकान आहे पारिख, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी, बॅग्स, बांगड्या, कॉस्मेटिक्स सर्व काही होलसेल दरात मिळतं. तिथून थोड्याफार वस्तू घेऊन आम्ही पुढे निघालो. तर झालं असं की भावाचं लग्न ठरलं आणि आम्ही खरेदीसाठी गेलो होतो पुण्यामध्ये. लग्नातील साड्या, मुलांचे कपडे, अगदी नवऱ्या मुलाचे देखील कपडे आम्ही मूळचंदमध्येच खरेदी केले. हां, पण त्यासाठी आम्हाला बऱ्याच ठिकाणी फिरावं लागलं आधी, मग कुठे कपड्यांची खरेदी पूर्ण झाली. जसं की सुरुवातीला आम्ही म्हणलं, कसबा पेठेत आम्ही उतरलो होतो, थोडीशी शॉपिंग तिथे केली आणि आम्ही पुढे आलो. ऊन खूप होतं, त्यामुळे आम्ही उसाचा रस घेतला, थोडी एनर्जी आली आणि तिथेच उसाचा रस पिल्यावर आम्हाला दिसलं होतं साबुदाणा वडा. तो देखील खाल्ला आणि पुढे निघालो. हा वडा एकदम टेस्टी आहे बरं का. लक्ष्मी रोडचा जो गणपती आहे तिथे एक खाऊ गल्ली आहे, तिथे तुम्ही हा वडा ट्राय करा. पुढे चालत आलो आणि मैत्रिकमधून ओजस्वीसाठी छान असा ड्रेस घेतला. लग्न म्हणलं की बरीच खरेदी असते आणि घरचं लग्न म्हणलं तर आणखीनच. थोडीफार ज्वेलरीची खरेदी आपण पहिल्या दुकानातून केलीच होती, पण वेगवेगळ्या ड्रेसवर मॅचिंगचे कानातले, गळ्यातले, कंबरपट्टा हे तर खरेदी करायचेच होते. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी फिरावंच लागणार होतं. फिरता फिरता वेगवेगळ्या नवीन गोष्टी दिसत होत्या. काय काय घेऊ आणि किती किती घेऊ असं झालं होतं. पण शेवटी ठरवून काही गोष्टी फिक्स आणि फायनल घेतल्या. तुळशीबागेत थोडीफार खरेदी केली आणि आम्ही पुढे चालत गेलो रविवार पेठेत. तुम्ही कधी तुळशीबागेत गेलाय का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुळशीबागेत खरेदी करायला आवडतं का रविवार पेठेत, तेही नक्की सांगा. थोडीफार नवरदेवासाठी देखील शॉपिंग करावी म्हणून आम्ही नवरदेवाची टिकली पण बघितली. आता मी शोधत होते ब्लाऊजला लावण्यासाठी करवली नावाचा पॅच आणि हे पॅच मला मिळालं रविवार पेठेतच. ओजस्वीसाठी पण आम्ही मामाची करवली हे पॅच घेतलं. बरेच दुकानं फिरले, पण या दुकानामध्ये योग्य त्या रेटमध्ये आम्हाला हे पॅचेस मिळाले. आणि मी शोधत होते आता लेस, जे मला ब्लाऊजला लावायचे होते. अगदी भरपूर व्हरायटीचे लेसेस, कलर्स, ज्वेलरी मेकिंगचं सामान बरंच काही या दुकानामध्ये अवेलेबल होतं. हे पॅच आपण जेव्हा घेतो ना लिहिलेले, जसं की वरमाई, वधू, नवरी किंवा मामाची करवली, हे पॅच घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्यामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. अक्षर छान असेल तर ते मागं लावलेलं छान दिसतं ब्लाऊजच्या, त्यामुळे नीट बघून घ्या. रविवार पेठेतच पुढे आल्यावर आम्हाला हे रुखवताचं असं सामान बघायला मिळालं. किती छान छान प्रकार होते, वेगवेगळे डेकोरेशन केलेले होते, अगदी हाताने केलेले डेकोरेशन्स आहेत हे. रुखवत असं काही आम्हाला मांडायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही या वस्तू घेतल्या नाहीत. पुढे आम्ही दुकानात गेलो, तिथे शेला घेतला. थोडासा महाग वाटला पण क्वालिटी छान होती, त्यामुळे तो घेतला. आता मोर्चा वळवला आम्ही फेट्याकडे. रविवार पेठेत हे छान छान दुकानं आहेत जिथे रेडीमेड फेटे मिळतात किंवा आपल्याला जसे हवे असतील तसे ते शिवून पण देतात.
पुढे आलो आणि आम्हाला दिसले हे छोटे छोटे मॅग्नेट्स, ही नावाची पाटी. कस्टमाइज आपल्याला जसं हवं असेल तसं ते करून देतात. घरात पण डेकोरेशनसाठी आम्ही मेहंदी, लग्नाचे घर आणि शुभलाभ असं घेतलं होतं. मंडई स्टेशनजवळसुद्धा हे रुखवताचं सामान किंवा लग्नासाठी पूजेसाठी लागणारं सामान देखील मिळतं. असे बरेच छोटे छोटे दुकान आहेत. तिथून आम्ही हे सजवलेलं माप, नारळ आणि सप्तपदीसाठी सुपारी पण घेतली. ओजस्वीसाठी एक नऊवारी साडी घेतली, एकदम छान आणि रेडीमेड शिवलेली आम्हाला मिळाली. आता ओजस्वीचा एक शेवटचा ड्रेस घ्यायचा बाकी होता. आम्ही गेलो होतो मायलेक पैठणीमध्ये, पण तिथे तिच्या साईजचा आम्हाला जो हवा होता तो ड्रेस अवेलेबल नव्हता आणि शिवून घेण्यासाठी तेवढा आमच्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही तिथून परत आलो. इतकं फिरलो होतो की आता थोडीशी भूक लागली होती. मग आम्ही मोर्चा वळवला रोहित कॉफीकडे. तिथून आम्ही घेतली cold coffee with ice cream आणि मँगो मिल्कशेक. पुन्हा एकदा रविवार पेठेतून आम्ही चालत चालत आलो तुळशीबागेकडे. कितीही खरेदी झाली तरी कमीच वाटते किंवा काहीतरी राहिल्यासारखंच वाटतं, त्यामुळे आम्ही पुन्हा तुळशीबागेतून चालत चालत आतमध्ये गेलो. आपल्याच एका फॉलोअर ताईंनी मला सांगितलं होतं की लक्ष्मी रोडवर भरपूर असे घागरे मिळतात, रोडवरच ते लोकं बसलेले असतात, नक्की चेक करा. खरंच खूप छान छान घागरे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आणि आपल्याला प्राईस पण कमी जास्त करता येते, त्यामुळे नक्की तुम्ही पण कधी गेलात तर चेक करा. आता वेळ झाली होती ती पुन्हा घरी जायची. पूर्ण दिवस फिरून पण अजिबात कंटाळा आला नव्हता, मनसोक्त शॉपिंग केलेली होती. फुलं दिसली आणि गजरा घेतला नाही असं तर होणार नाही. गजरा घेतला आणि आम्ही पुन्हा एकदा मंडई स्टेशनकडे निघालो. जाता जाता बघितलं तर इथं लहान मुलींसाठी पण हे छान छान असे घागरे मिळत होते. मंडई स्टेशनजवळ जर असाल तुम्ही तर नक्की हे घागरे चेक करा. घरी जाता जाता पण थोडीशी शॉपिंग केली. मेट्रोला जाता जाता एक गमतीशीर किस्सा झाला आमच्यासोबत. आज खरेदी करताना आम्ही घेतली होती एक पक्कड आणि स्क्रूड्रायव्हर. मेट्रो स्टेशनवर पोहोचलो आणि बॅग चेकिंगमध्ये ते आम्हाला काढून ठेवण्यासाठी सांगितलं, त्यामुळे मेट्रोने जायचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आम्हाला तिकिटाचे पैसे परत मिळाले आणि आम्ही पकडली घरी जाण्यासाठी एक रिक्षा.
लग्नाच्या खरेदीचा हा माझा पहिला पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर असे व्लॉग माझ्यासोबत बघायचे असतील तर चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.